काल नालासोपारा पूर्व आचोळे गालानगर परिसरात Vasai-Virar शहर महानगरपालिकेने तोडक कारवाई केली आहे. ही कारवाई रस्त्यावर अनधिकृतपणे कब्जा केलेले जे फेरीवाले होते यांच्यावर ही कारवाई करण्यात आलेली आहे. कारवाई इतकी भयंकर होती की त्या कारवाईमध्ये पूर्ण टपरी म्हणा, हातगाडी ही पूर्ण जमीनदोस्त केलेली आहे. या सर्व कारवाईवर कुठेतरी लोकांनी विरोध केलेला आहे. या विरोध करण्याचं मागचं कारण नेमकं हे होतं की वर्षानुवर्ष गालानगर हा मार्केट खूप वर्षापासून स्थायिक आहे. तिकडे खूप आपली जी व्यावसायिक लोक आहेत ही आपलं उपजीविका पोट भरतात आणि महानगरपालिकेने स्थापन झाल्यापासून 2024 पर्यंत कुठलाच मार्केट झोन किंवा मार्केट उपलब्ध करून दिला नाही आहे, म्हणून या रोडवर अशा प्रकारे व्यवसाय केला जातो, हे त्यांचं व्यावसायिकाचं म्हणणं आहे. पण जर आपण मोहन संकेशी बोललो असता ते असं म्हणालेत की रस्त्यावरच्या वाढणाऱ्या समस्या, पायपुटवर चालण्यासाठी नागरिकांना रस्ता नसतो, बेशिस्तप्रमाणे हे धंदा लावतात आणि त्या ट्रॅफिकची समस्या निर्माण होते आणि कुठेतरी ऑनलाईन कंप्लेंट जास्त वाढत चाललेल्या आहेत, त्यामुळे ही सगळी कारवाई करण्यात आलेली आहे असं मोहन संकेंनी प्रचार माध्यमाशी उपायुक्त जे आहेत मोहन संके यांनी प्रचार माध्यमाशी बोलताना म्हटलं. तर दुसरीकडे जर आपण पाहाल तर या कारवाईमध्ये Vasai-Virar महानगरपालिकेचं जे फलक आहे त्या टपरीवर लागलेलं होतं आणि त्याच्यावर जावक क्रमांकही टाकलेला होता. ज्याची ही टपरी होती, ज्या महिलेची टपरी, त्याच्याशी आपण बातचीत केली असता तिचं असं म्हणणं आहे की आम्हाला प्रधानमंत्री योजनेतून या सगळा करण्याकरिता, हे उपजीविका पोट भरण्याकरिता, हे टपरी उभारण्याकरिता हे लोन दिलेलं आणि जर महानगरपालिकेने अशी कुठलीच नोटीस न देता आणि कुठलंच न कळवता अशी जर टपरी जमीनदोस्त केली आणि कारवाई केली तर आम्ही हे लोन कुठून भरायचं असं त्यांचंही म्हणणं आहे. नेमकं ह्या सगळ्या सर्व प्रकारावर मोहन संके काय म्हणाले, त्या महिला काय म्हणाल्यात?
देखिए अभी
पूरा नुकसान कर दिया सब.
सब नुकसान ही है ना, क्या फायदा है अगर लोन दे रहे हो आप, कुछ नुकसान नहीं है ना उसमें,
क्या भाई साहब, आपका थोड़ा.
नहीं, मेरा नहीं थोड़ा सा, लेकिन हमारे देखिए गलत है ना साहब, ये सब गलत है.
नुकसान ही नहीं है।
कार्रवाई करना तो पहले बोल के कीजिए ना. हाँ भाई, क्या हमको दिक्कत, क्या प्रॉब्लम, क्या कुछ कुछ तो बोलो कम से कम. आप बिना हम लोग घर पे दुकान बंद करके घर पे जा रहे हैं खाना खाने के लिए, आप दोपहर में आके तोड़ दे रहे हो गाड़ी, ये गलत बात है ना.
रोड से गाड़ी बहुत अंदर है, फिर भी गाड़ी तोड़ा है.
हाँ, हम पावती भी भर रहे, हर चीज़ पर हम सब एक्सेप्ट कर रहे हैं, वॉचमैन तक रखे, ट्रैफिक नहीं लगाने दे रहे, हर चीज़ कर रहे हैं हम. फिर क्या क्या प्रॉब्लम है बताओ ना, फिर प्रॉब्लम क्या है?
अधिकारी से कोई बात नहीं हुई आपकी अभी तक?
अधिकारी कुछ सुन ही नहीं, बोलते हम बात ही नहीं करेंगे. और अधिकारी कुछ बात ही नहीं कर रहे हो, सीधे तोड़ रहे हो, किसी का सुन ही नहीं रहे.
नगर पालिका में इनके हाथ में जब 3 कॉपी मिलता है, एक बैंक में जाता है, एक नगर पालिका में रहता है, एक हम लोग के पास रहता है, तो ये किस लिए देते हैं?
महानगर पालिका देखना चाहिए.
हाँ, तो वहां से आप लोग जाके पहले चेक करो, फिर उसके बाद तोड़ने आओ ना.
अधिकारी को लिस्ट चेक करना चाहिए कि गाला नगर में.
जिसका फेक है, जिसका ओरिजिनल है, कुछ है, देख के आप ये करो ना.
आने जाने के लिए पब्लिक को तकलीफ है, पूरा फुटपाथ पैक करके रखा है, शाम के टाइम पूरा जाम हो जाता है. और ऑनलाइन पे जो कंप्लेंट आ रही है कि लोगों को, इसके लिए वरिष्ठ का आदेश है और कार्रवाई करना भी चाहिए.
ये कार्रवाई कब तक चलेगी?
ये कंटिन्यू चलेगा.
कुछ अवैध इमारतें भी है डी प्रभाग अंतर्गत, यार उन पे भी कार्रवाई होगी?
वो भी कार्रवाई चालू करेगी.
अशाच प्रकारच्या अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण www.mymahanagar.comवर लॉग इन करा. My Mahanagar live करिता मी निलेश महाडिक, नालासोपारा.